New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
खासदार धनंजय महाडिक यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवाराचा नारा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसा दिवशी शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलीस सोन्याची अंगठी देण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार इचलकरंजीतील IGM रुग्णालयात जन्मलेल्या नेहा कांबळे यांच्या मुलीस सोन्याची अंगठी प्रदान करण्यात आली. यावेळी रुग्णालय व्यवस्थापनानं या उपक्रमाचं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खासदार धनंजय महाडिक यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार स्वस्थ नारी सशक्त परिवाराचा नारा देत मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी 16 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजल्यापासून 17 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलीस सोन्याची अंगठी देण्यात येणार होती. तसेच 2 चंदनाच्या वृक्षांची रोपंही देण्यात येणार आहेत. ही रोपं जेव्हा 18 वर्षांनी तोडली जातील तेव्हा मुलीच्या शिक्षणासाठी आणि विवाहासाठी किमान 50 लाख रुपये मिळणार आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे CPRमध्ये जन्मलेल्या मुलींना सोन्याची अंगठी प्रदान करण्यात आली आहे. तर इचलकरंजीतील IGM रुग्णालयात जन्मलेल्या नेहा कांबळे यांच्या मुलीला आज मान्यवरांच्या उपस्थितीत सोन्याची अंगठी प्रदान करण्यात आली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष श्रीरंग खवरे, अमृत भोसले, रवी चावळे, कपिल शेटके, सपना भिसे, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक संतोष पोळ, निवासी वैद्यकीय अधीक्षक अमित सोनी यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच मुलीला सोन्याची अंगठी देण्याच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर 2025 रोजी जन्मलेल्या ज्या लहान मुली आहेत, नवजात मुली, केवळ मुली असतील त्यांना धनंजय महाडिक खासदार यांच्या नवीन संकल्पनेतून आणि उपक्रम म्हणून त्यांनी स्वतःच्या तर्फे नवीन जन्म झालेल्या मुलींना अंगठी स्वरूपात भेटवस्तू दिलेली आहे. आज आपल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इस्पितळामध्ये एक 17 सप्टेंबर रोजी एक मुलीचा जन्म झाला. नेहा कांबळे हे त्या मातेचं नाव आहे. तिच्या मुलीला आज सोन्याची अंगठी देऊन तिचा जो जन्म झालेला आहे त्या जन्माचे स्वागत माननीय खासदार यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्याबद्दल या इस्पितळाचा वैद्यकीय अधीक्षक या नात्याने मी यांचे आभार मानतो.